करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी आज इंडिया आघाडीची बैठक आम्ही सगळ्यांनी एकत्रित त्या ठिकाणी घेतली. काल जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी अशी घटना या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घडली. शाहू महाराजांचा जो समतेचा विचार आहे तो या कोल्हापूरनं देशाला दिला आणि इथंच अशा पद्धतीच्या घटना घडणं हे आमच्यासाठी क्लेशदायक आहे. तिथलं अतिक्रमण निघावं ही भूमिका सगळ्यांचीच आहे, त्याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण त्या ठिकाणी नाही. जे खरं अतिक्रमण आहे ते निघालं पाहिजे, याबद्दल भूमिका सगळ्यांनीच वेगवेगळ्या पद्धतीने घेतलेली आहे. परंतु काल जे घडलं ते प्री प्लॅन्ड होतं का? पुण्यातून आलेला ग्रुप हा आदल्या दिवशी तिथे येतो आणि सगळ्या गोष्टी प्रशासनाला माहीत होतं की अमक्या तारखा दिलेल्या आहेत, संभाजीराजे तिथं जाणार आहेत म्हणून तारीख सांगतायत, त्यांच्याशी मग नीट चर्चा त्या ठिकाणी केली गेली नाही का? त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नाही का? मुख्यमंत्री काल त्यांच्याशी बोलू शकतात, मग 2 दिवस आधी त्यांच्याशी का बोलले नाहीत? 2 दिवस आधी बोलून त्यांना जर सांगितलं असतं की अतिक्रमणबाबत आम्ही शासनाची भूमिका अशी अशी आहे, तर कदाचित त्यांनी तो निर्णय सांगितला असता आणि हे वातावरण जे काही दूषित झालं या कोल्हापूरमध्ये, जे सामंजस्याचं वातावरण आहे, बंधुभावाचं वातावरण, ते बिघडलं नसतं. आणि म्हणून आम्ही उद्या सकाळी इंडिया आघाडी म्हणून सकाळी 9 वाजता आदरणीय शाहू महाराजजी आम्ही स्वतः तिथं जाणार आहोत, त्या लोकांना दिलासा देणार आहोत. प्रशासनाला आमची विनंती आहे, 13-14 तारखेला किंवा गेल्या 5-6 दिवसामध्ये अनेक लोक तिथं आले, त्यावेळी तुम्ही त्यांना अडवलं नाही. घटना घडत असताना पुण्यातून लोकं आली, त्यांना अडवलं नाही, आता आम्हाला अडवू नका. आम्ही बंधुभाव वाढवण्यासाठी आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी, वातावरण चांगलं ठेवण्यासाठी त्या ठिकाणी मदत करण्यासाठी जातोय. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला परवानगी द्यावी.